मित्रांनो, आज आर बी आयची बैठक होती आणि त्याच्यामध्ये व्याजदर हे स्थिर ठेवण्यात आलेले आहेत, म्हणजे वाढवले नाहीत आणि कमीही केले नाहीत, तर स्थिर ठेवण्यात आलेले आहेत. आणि बाजाराला हे माहीत होतं म्हणून बाजाराची क्लोजिंगसुद्धा आज तुम्ही जर पाहिली असेल तर फ्लॅट क्लोजिंग पाहायला मिळते. परंतु इथून पुढं आता जेव्हा मीटिंग होईल त्यावेळेस व्याजदर कपात होतील का वाढतील आणि जर कपात झाले तर कोणत्या कंपन्याला फायदा होईल, इथून बाजार कसा चालू शकतो याची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. परंतु त्या अगोदर आजचं मार्केट बघू. आज बघू शकता फ्लॅट क्लोजिंग आहे, छप्पन अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये पॉईंट झिरो सेवन, निफ्टी फिफ्टीमध्ये तीस अंकाची घसरण आहे पॉईंट बारा, निफ्टी बँकमध्ये चौऱ्याण्णव अंकाची घसरण आहे पॉईंट अठरा, निफ्टी मिड कॅप हंड्रेड दोनशे त्रेसष्ट अंकानं वाढलेला आहे पॉईंट पंचेचाळीस. सेन्सेक्स फ्लॅट, निफ्टी चोवीस हजार सातशेच्या आसपास, मेटल शेअर चमकले, I T share दबावाखाली. ऑटो, मेटल, पॉवर, ऑइल आणि गॅस, टेलिकॉम निर्देशांकात खरेदी दिसून येत आहे, तर media, I T, realty, capital goods निर्देशांकात विक्री दिसून येत आहे. Trent, Bajaj auto, I C I C I bank, I T C, S B I life insurance हे निफ्टीमध्ये सर्वाधिक आज वाढलेले आहेत, तर Apollo hospital, T C S, L and T, H D F C bank आणि पॉवर ग्रीड कॉर्प सर्वाधिक तोट्यात आहेत. हे आजचं मार्केट होतं एकंदरीत. आता बघू बैठक. आर बी आयची जी बैठक झाली त्याच्यामध्ये भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आयने रेपो दर सहा पॉईंट पाच टक्क्यावर अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल केलेला नाही. गव्हर्नर शशिकांत दास यांनी शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी जाहीर केले. यामुळे सलग अकराव्यांदा रेपो दर अपरिवर्तित राहिला आहे साडेसहा टक्क्यावर. दरम्यान आर बी आयने कॅश रिझर्व्ह रेशो हा सी आर आर जो आहे तो पन्नास बेसिस पॉईंटने कमी करून चार टक्के केलेला आहे. आर बी आयचे आर बी आयने आज हे धोरण जाहीर केले आहे. यामध्ये त्यांनी दर कप दरात कोणतीही बदल केलेला नाही. तेव्हापासून निर्देशांकात चढउतार होत आहेत, परंतु धोरणात्मक घोषणा जवळपास तज्ज्ञाच्या अंदानुसार अंदाजानुसारच होत्या, म्हणजे बाजाराच्या अंदाजानुसारच ह्या घोषणा होत्या. अशा स्थितीत गुंतवणूकदार आणि व्यापारी बँकिंग निर्देशांकावर लक्ष ठेवून आहेत. बँक निफ्टीवर आपले मत मांडताना सेंट्रम ब्रोकिंगचे निलेश जैन म्हणाले की बँक निफ्टी सध्याच्या पातळीवरून नवीन विक्रमी उच्चांकाकडे वाटचाल करताना दिसेल. ते म्हणाले की पुढील आठवड्यात बँक निफ्टी नवीन विक्रमी पातळीला स्पर्श करताना दिसल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. निर्देशांकात चोपन्न हजाराची पातळी स्मार्टमधून स्पॉटमधून बाहेर पडताना दिसत आहे, म्हणजे बँक निफ्टी वाढणार आहे. याचाच अर्थ बँकिंगचे शेअर हे आता इथून पुढं वाढू शकतात, कारण यांचा असा अंदाज आहे की पुढच्या बैठकीमध्ये रेपो म्हणजे रेट जे आहेत ते रेट कट होऊ शकतात. या अंदाजानुसार मार्केट चालणार आहे. याचाच अर्थ हा की हे शेअर आता बँकिंगचे जे सध्या खूप खाली आहेत ते शेअर आता वर जाऊ लागतील. बँक निफ्टीने आउट परफॉर्म मूव दाखवण्याची आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे. आम्ही ट्रेडिंगसाठी त्यात समावेश केलेल्या निवडींची शिफारस करत आहोत. आम्हाला ॲक्सिस बँकेचा स्टॉक खूप आवडतो. यांचं असं म्हणणं आहे की ॲक्सिस बँक घ्यायला पाहिजे. त्यांनी स्पष्ट केले की त्यांनी त्यांच्या फर्मच्या ग्राहकांना हे साठे खरेदी करण्याचा सल्ला दिलेला आहे. आज आपण बघणार आहोत त्याच संदर्भात असलेल्या कंपन्या ज्या की फायनान्स क्षेत्रामधल्या आहेत, ज्याचा की फायदा आपल्यालाही मग मिळू शकतो, ज्या की कंपन्या आपल्याला आज खाली मिळत आहेत. परंतु आता इथून बैठक जेव्हा होईल तेव्हा वाढेल, तोपर्यंत मार्केट ते कव्हर करून टाकेल पुढच्या बैठकीचा निर्णय येईपर्यंत. जसं की आता कव्हर केलेलं होतं की रेपो रेट जे आहेत ते कट होणार नाहीत अशी बाजाराला अपेक्षा होती, म्हणून बाजाराने आधीच ते कव्हर करून बसला होता, म्हणून बाजार आज पडला नाही. तर हा फ्लॅट क्लोज झालेला आहे. तसंच आता जर आपण ह्या बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्या जर खरेदी केल्या ज्या खालच्या लेवलला मिळतात तर त्याचा फायदा आपल्याला नंतर होऊ शकतो. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आपण बघणार आहोत होम फर्स्ट फायनान्स. एक हजार सेहेचाळीसवर ही कंपनी ट्रेड करते. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंगच आहे असं म्हणायला ना हरकत नाही. आणि हाऊसिंग फायनान्समधली ही कंपनी आहे. मार्केट कॅप पाहिलं तर नऊ हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी सत्तावीसचा आहे, आर ओ सी अकरा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोनची आहे, अठ्ठावीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि तेवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. ई पी एस चांगले वाढलेले आहेत कंपनीचे. इथं तुम्ही बघू शकता तीस जो मीडियन पी आहे ह्या मीडियन पीच्या इथं खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि ई पी एस तर मस्त वाढत आहेत, कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. आणि ह्या वेळेला आपण खरेदी केली तर आपल्याला भविष्यामध्ये रेपो रेट कम कमी जेव्हा होतील, ती घोषणा होतील, त्यावेळेस हा शेअर बराच वर गेलेला असेल, तर त्यामुळं आत्ताच खरेदी केलेली आपल्याला फायदा देऊन जाईल. इथं बघू शकता रे रेव्हेन्यू जो आहेत मार्च दोन हजार तेरापासूनचे सहा करोडचे तेराशे अठरा करोड आहेत आणि नेट प्रॉफिट जे दोन हजार चौदाला तीन करोड झालं होतं ते आता तीनशे बेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला ह्या कंपनीचे पाहिले तर एकदम डबल डिजिट तर आहेत, पण चांगले पाहायला मिळतात डबल डिजिटमध्ये सुद्धा. इथंही तसाच पैसा बनणार आहे की जो अजून बनलेला नाही. तुम्ही बघू शकता तीन वर्षात सहा टक्क्याचा सी ए जी आर आहे, जे की इथं प्रॉफिट जर पाहिले तर कितीतरी जास्त पटीनं प्रॉफिट आहे. तर ह्यापेक्षा आपल्याला इथं प्रॉफिटपेक्षा जास्त इथं सी ए जी आर कंपनी बनवून देणार आहे. म्हणून आता जर खरेदी केली तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, कारण कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघितलं तर दोन हजार दोनशे बहात्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर आठ हजार आठशे करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळं हे सोडून देऊ शकतो. चार्ट बघू शकता, कंपनी कशी वर जात आहे आणि सध्या आपल्याला रेजिस्टन्स आणि सपोर्टच्या मध्ये मिळत आहे एक हजाराच्या आसपास. कंपनी आता इथून खाली येईल असं वाटत नाही. जर आलीच खाली तर इथं तिचा हा सपोर्ट तयार आहे. तर तुम्ही बघू शकता कंपनी चांगली आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये सरकारचाही घरं बांधण्यावर जास्त कल आहे आणि त्याचा फायदा ह्या कंपनीला होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे इरेडा. इरेडा पण खूप चांगली कंपनी आहे. ही पण फायनान्स क्षेत्रामध्येच काम करते आणि दोनशे एकवीसवर ही ट्रेड करते. आज जवळपास हिची पण फ्लॅट क्लोजिंग आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर एकोणसाठ हजार चारशे ऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिलं तर एक्केचाळीसचा, आर ओ सी नऊ पॉईंट तीस, आर ओ ई सतरा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहाची, एकोणचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पंच्याहत्तर टक्केचे पूर्ण प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस पाहिले तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, बघू शकता. चार क्वार्टर पाच क्वार्टरचे ई पी एस चांगले वाढलेत. मीडियम पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे. तर ही कंपनी आपण जर खरेदी केली तर येणाऱ्या काळामध्ये आपला फायदा होऊ शकतो. दोनशेच्या खाली आली त्यावेळेसही आपण ह्या कंपनीबद्दल चर्चा केली होती. दोन हजार पंधराला एक हजार एकशे अठरा करोडचे रेव्हेन्यू होते, पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता दोनशे बहात्तर करोडचं चौदाशे चौवेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. ह्याही कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्या पोर्टफोलिओमध्ये सेल्स प्रॉफिट चांगल्या असलेल्या कंपन्या जर ठेवल्या तर येणाऱ्या काळात आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो. इथंही कंपनी तसाच पैसा बनवणार आहे. चालू वर्षामध्ये बघू शकता दोनशे चौवेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिला आहे, म्हणजे लिस्ट झाल्यापासून कंपनी चांगली वर आलेली आहे. रिझर्व्ह बघू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर सहा हजार सहाशे करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चोपन्न हजार करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्र आहे, आपण हे सोडून देऊ शकतो. इथं बघू शकता ब्रेकआउट झालेला आहे, क्लिअर कट इथं ब्रेक ब्रेकआउट दिस दिसत आहे. आज तिथं सपोर्ट घेतलेला आहे, आपल्याला पाहायला मिळतोय. दोनशे एकवीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. चांगली कंपनी आहे, ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. फायनान्स क्षेत्रातल्या एक दोन कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्या असल्या पाहिजे. अजून हाऊसिंग फायनान्सची अजून एक कंपनी बघू शकता, आवास फायनान्स. मस्त कंपनी आहे ही पण. सोळाशे छप्पनवर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज फायनान्स क्षेत्रातली ही सुद्धा कंपनी फ्लॅट क्लोजिंग ह्या कंपनीची सुद्धा होती. तेरा हजार एकशे दहा करोडचं मार्केट कॅप असलेलं बघू शकतो. पी जर पाहिला तर चोवीसचा, म्हणजे पी महाग नाही. आर ओ सी नऊ पॉईंट एक्क्याण्णव म्हणजे जवळपास दहाचा, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहाची, चौदा पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि सव्वीस पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग इथं पाहू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर काहीही प्रॉब्लेम नाही शेअर खरेदी करायला. ह्या क्वार्टरला म्हणजे चालू क्वार्टरमध्ये तर चांगले ई पी एस वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीनं चांगलं जनरेट केलं आहे. मीडियम पी तर खूप वर राहिला आहे, कंपनी खूप खाली ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. एकदम जमिनीवर आपल्याला मिळत आहे. तर अशा वेळेस आपण अशा कंपन्या खरेदी करून ठेवल्या पाहिजे. भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. मीडियम पी जर पाहिला तर बेचाळीस पॉईंट चारचा आहे आणि कंपनी तिथून खूप खाली जवळपास चोवीसच्या आसपास ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचे जर सेल्स बघितले, रेव्हेन्यू अठरा करोडचे रेव्हेन्यू आहेत, ते दोन हजार एकशे शहात्तर करोडपर्यंत आलेत, इथं बघू शकता. आणि नेट प्रॉफिट दोन करोडचं हे पाचशे तेहतीस करोडपर्यंत आले आहेत. परंतु इथं मध्ये जर पाहिलं तर दोन सहा एकोणीस तेहतीस सत्तावन्न त्र्याण्णव एकशे शहात्तर दोनशे एकोणपन्नास दोनशे नव्वद तीनशे सत्तावन्न चारशे तीस चारशे एक्क्याण्णव म्हणजे सतत प्रॉफिट कंपनी वाढवणारही आहे, जे आपण की ई पी एसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही दोन्हीही आपल्याला चांगली पाहायला मिळते. इथं कंपनीनं पैसा बनवलेला नाही. बघू शकता पाच वर्षामध्ये मायनस एक टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्यानं कंपनी खरेदी केलेली आहे तिथंच कंपनी आज आहे. तर अशा वेळेस आपण संधी सोडली नाही पाहिजे. कंपनीचं जर प्रॉफिट ह्या टक्क्यानं वाढत आहे तर आपल्याला ही कंपनी पैसा बनवून देणार आहे. पाच वर्षापूर्वी आपण शेअर खरेदी केला असं होईल. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. रिझर्व्ह बघितलं तर तीन हजार नऊशे एकोणपन्न एकोणसत्तर करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर बारा हजार करोडचं कर्ज आहे. पर परंतु फायनान्स क्षेत्र सोडू शकता. हिचंही ब्रेकआउट झालेलं आपण क्लिअर कट बघू शकतो. इथं ब्रेकआउट झालं, हा डाऊन ट्रेंड होता, ब्रेकआउट झालं, सपोर्ट तिथंच घेतला, म्हणजे चार्ट एकदम मस्त आहे. इथून पूर्ण एक you pattern company ही बनवणार असलेली आपल्याला सरळ सरळ दिसून येत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही विचार करू शकता. सध्या कंपनी ह्या सपोर्टवर आपल्याला मिळत आहे, जो की सोळाशे पन्नासच्या आसपास आहे. तर तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. चांगली कंपनी, ह्या कंपनीबद्दल तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक ही कंपनी नऊशे एकतीसवर ट्रेड करत आहे. बघू शकता आज हिची पण फ्लॅट क्लोजिंग आहे. ह्या जवळपास फायनान्स क्षेत्रातल्या कंपन्या आज फ्लॅट क्लोजिंगला होत्या. चौदा हजार सहा आठशे एकसष्ट करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर अकराचा, म्हणजे पी खूपच कमी झालेला आहे. आर ओ सी बघू शकता चौदा पॉईंट आठ, आर ओ ई चोवीस पॉईंट आठ, दोन्ही चांगले आहेत. पी कमी होण्याचं कारण की कंपनी पडली होती, मग जवळपास अकराशेपासून खाली आली, बाराशेपासून, आणि आता साडेनऊशेच्या आसपास ट्रेड करत आहे. इथं बघू शकता नऊशे एकतीस, आणि त्यामुळं काय झालं, पी कमी झालेला आहे. फेस व्हॅल्यू बघू शकता दहाची आहे, दहा पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आहे, सहासष्ट पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर आपल्याला सव्वीस पॉईंट पाचचा जो मीडियन, सव्वीस पॉईंट चारचा जो मीडियन पी आहे त्याच्या खाली इथं कंपनी भेटत असलेली बघू शकता तुम्ही, एकदम इथं खाली भेटत आहे. आणि हे क्वार्टर कमी असल्यामुळं कंपनी पडलेली आहे. ह्याचा फायदा आपण उचलला पाहिजे. इथं जर पाहिलं तर तुम्हाला डी एम ई दाखवतो, दोनशे डी एम ई म्हणजे दोनशे डेली मुव्हिंग ॲव्हरेज, म्हणजे दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे. इथं बघू शकता खाली इथं मार्च वीसला म्हणजे कोविडच्या वेळेस ती दोनशे डी एम ईच्या खाली आली होती, जवळपास तीनशेच्या आसपास. इथं तुम्ही बघू शकता हा जवळपास तीनशेच्या आसपास ही कंपनी होती. आज इतकी पडूनही साडेनऊ नऊशेच्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस आपण खरेदी केली पाहिजे. इथंही खरेदी करायला हवी होती, इथंही इथंही आणि आताही कंपनी दोनशे डी एम एच्या खाली ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस आपण खरेदी करून ठेवल्या पाहिजे. कदाचित आपण वरही घेतले असतील, तर आता ॲव्हरेज करायची वेळ आलेली आहे. तर ह्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. इथं बघू शकता रेव्हेन्यू अठ्ठ्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू आहेत, जे की मार्च दोन हजार तेराला पाच हजार सातशे पंधरा करोडपर्यंत आलेले आहेत आणि आठ करोडचं नेट प्रॉफिट तेराशे चौतीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट पाहिलं तर इथं आपल्याला काहीही अडचण दिसत नाही, चांगले दिसते. प्रॉफिट तर तीन तीन वर्षामध्ये ट्रिपल डिजिट गेलेला आहे, एकशे सत्या एकशे सतराच गेलेला आहे. इथं अजून पैसा बनलेला नाही. म्हणजे आपण गुंतवणूक जर केली आणि टिकून राहिलो तर पैसा बनू शकतो. आणि ही कंपनी जर पाहिलं तर आपल्याला ही कंपनी इथं बघू शकता तुम्ही, इंडियामधली भारतातली सर्वात मोठी एन बी एफ सी आहे, जी की मायक्रो मायक्रो फायनान्स देते. तर ती एक गोष्ट ह्या कंपनीची आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. इथं बघू शकता हा ब्रेक झालेला आहे सपोर्ट, ह्या सपोर्ट ब्रेक झाला, त्याच्यानंतर कंपनीनं इथं जो हा रेजिस्टन्स होता तो इथं सपोर्ट म्हणून घेतला, इथंही त्या सपोर्टच्या जवळ कंपनी येऊन वर फिरत आहे. सध्या नऊशे एकतीसवर ट्रेड करत आहे. ही कंपनीसुद्धा चांगली आहे, तुम्ही ह्या कंपनीबद्दलही अभ्यास करू शकता. मित्रांनो, अजूनही दुसऱ्या बऱ्याच फायनान्स क्षेत्रातल्या कंपन्या आहेत, त्याच्याबद्दलही तुम्ही विचार करू शकता. मी सांगितल्या म्हणजे ह्याच घ्यायला पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही त्यावर अभ्यास करूनही खरेदी करू शकता. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये फायनान्स क्षेत्रातल्या एक दोन कंपन्या तुम्ही ठेवल्या पाहिजे, ज्याचा की फायदा तुम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या भ काळामध्ये तुम्हाला मिळू शकेल. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.